देशमुख यांना खरे अर्थाने रात्री जे फोटो बघितले त्याच्यानंतर सगळ्यांनी डोळे उघडले आणि तेव्हा त्यांना कळलं यांची यांनी जी केलेली हत्या होती ती अतिशय निर्घुणपणे अतिशय निर्घुणपणे होती स्त्री तर रडणच असती पण प्रत्येक पुरुष रात्री रडला आम्ही दो अगो नवरा बाय पुरुष रात्री रडलो इतकं रडलो की एखाद्या व्यक्तीची तुम्हाला फक्त एक था था तुम्ही इतकं मोठं निर्गुणपणे हत्या करतात आणि हसून त्याचे फोटो क्लिक करतात तुम्ही अतिशय राळ राळ करून त्याची हत्या केली तुम्हाला लाज नाही वाटली राक्षस ही लाज वाटत लाज वाटत राक्षसा तुमची हत्या बघून आणि ही गोष्ट ढळली आणि अण्णांनी नागपूर अधिवेशनामध्ये खरंच त्यांनी मनापासून ही गोष्ट ठामपणे मांडली की ती सगळी गोष्ट इथपर्यंत येण्यासाठी आपल्याला दोन महिने लागले आपण एवढे सगळे पुढे गेलेले आहेत तांत्रिक रुपये पुढे गेलेले आहेत पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला राजकीय म्हणजे पैशाचा पावर नाही म्हणा खूप उशीर सगळ्या गोष्टी करण्यासाठी आणि धनंजय देशमुख यांच्या कुटुंबाला तर अश्रू अनावर त्यांचे आश्रू बघून आपण सगळे अन्नावर आपले हे आश्रू अन्नावर झाले मी आजपर्यंत एवढे न्यूज चॅनल बघितले एवढे न्यूज चॅनल बघतानी कधी मी नाही पाहिलं कधीच मी करार अडचणी नाही पाहिजे इतक्या घटना घडल्या भारत देशामध्ये इतक्या महाराष्ट्रामध्ये पण मी आजपर्यंत कुठला अँकर अडचणी पाहिला नाही त्याला बोलता येत नव्हतं हो इतकं ते आश्वानावर का का होते काय एवढी निर्गुणपणा हत्या केली काय केलं होतं एवढं त्यांचं ते त्यांनी ते महाराष्ट्रात फक्त त्यांनी राजकारण नाही पण जातीच्या आड लपवून घालण्याचा प्रयत्न केला आले कोण समाजामध्ये तेल निर्माण ते केला ते हत्या करताना कुणी कुणाचा हत्या करणारा हा कुठला समाजाचा नसतो त्याची वृत्ती ही खूप वाईट असती ती कुठल्या समाजाची वृत्ती नसते एखाद्या समाजाला बदनाम करायचं त्याच्या पाठीमागेला पाहिजे हे तुम्ही बरोबर केलं नाही समाजाला तुम्ही दोषी ठरवतात बाकीच्या नजरेमध्ये कुणी दोषी नसतं कुठला समाज दोषी नसतो एखाद्या व्यक्तीसाठी एखादा समाज दोषी नसतो सगळ्या समाजाने एकत्र मिळून आपल्याला संतोष देशमुखांना न्याय मिळून द्यायचा आहे कुठला समाज आढवा यायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये सगळ्यांनी सोबत मिळून अण्णांना न्याय मिळून द्यायचा जोपर्यंत त्यांना फाशीची शिक्षा होत नाही फाशी त्यांच्यासाठी खूप शिल्लक शिक्षा आहे त्याच्यापेक्षा मिळवून आणि कुठली शिक्षा जर सरकारला देता येत असेल ना ती त्यांनी नक्कीच द्यावा आणि आपण सगळ्यांनी आज खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली निघून असं मला वाटतं आणि खरंच सगळ्यांनी मोर आज जसे आपण त्या सगळ्या गोष्टीमध्ये सगळे एकत्र आलेलो आहेत एक ना तसंच प्रत्येकाला एक या एकत्र यावं लागेल आणि पैशाची पावर आणि राजकारणाची पावर ही कुठेही चालत नाही देवाने देवांनीही दाखवून दिलेलं आहे कुठलाही पैसा आहे देवापेक्षा मोठा नसतो कुठलाही माग हा देवापेक्षा मोठा नसतो देवाने न्याय मिळून दिलेला आहे आणि तो आपल्या सगळ्यांना मान्य एवढंच बोलते आणि मी देशमुखाच्या संतोष देशमुख अण्णा यांना मनापासून श्रद्धांजली देते आणि थांबते